आजची महत्वाची बातमी महायुतीने दिलेल्या विकास निधीवर उदयनराजे स्वतःचं नाव देत असतील तर ते दुर्दैवी आहे सतरा हजार दोनशे सव्वीस कोटी रुपये भाजपा शिवसेना युतीच्या शासनानं सातारा जिल्ह्याला दिले मात्र जे काम नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस उद्धवजी ठाकरे यांनी केले त्यावरती तुमचा स्टॅम्प मारू नका असा घणाघाती आरोप महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी राष्ट्रवादीचे उद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर जाम तालुका कोरेगाव येथील जाहीरसभेत केला आहे आपण किती वापरला जरा सांगू शकाल का उद्याच्या जा पेपरमध्ये जाहिरातीमध्ये तुम्ही ते उत्तर दिलं तर मला फार की ज्या माणसाला ज्या ज्या माणसाला ज्या खासदारांना ज्या लोकप्रतिनिधीला स्वतःचा विकास निधी जो वर्षाचा पाच कोटी असतो तो जर वर्षाचा पाच वर्षाचा तीस कोटी वापरता येत असेल तर तो सतराशे कोटी रुपये कसं काय जिल्ह्यामध्ये आणू शकतो आजार त्या ठिकाणी विसरला जे काम केलं ते काम पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं जे काम केलं के ते मी खासदार झाल्यावर सातारकरांना टोलमुक्त करणार म्हणजे करणारच याबरोबर टी व्ही चॅनेलवर जिथे तुम्ही विकासाचे बोलायला पाहिजे तिथे तुम्ही गाणी गाऊन करमणूक करत असाल तर तुम्ही करमणूक करा मला खासदार होऊन लोकांची सेवा करू द्यात असा टोलाही नरेंद्र पाटील यांनी लगावला आहे टोलचा किती बुल पडतोय कमीत कमी एवढं तरी तुम्ही यात नाही

या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आपण बोलू शकतो या सातकरांच्या विकासासाठी भरपूर लोकांनी योगदान तयार करायचं स्वर्गीय चव्हाणांचं शिल्पकार म्हणून पहिलं योगदान आहे आज आजिलांचं योगदान आहे पृथ्वीराज चव्हाणांचं योगदान आहे आमचे श्रीनास पाटलांचं योगदान आहे आमचे स्वर्गीय लक्ष्मणराव तात्यांचं योगदान आहे आमचे शिवसेनेचे खासदार नाईक निंबाळकर त्यांच्याकडे बघितलं तर तुझी सन्मान त्या ठिकाणी लोकांचे संपर्क साधन परंतु आज सध्या विद्यमान खासदारांना बघितलं तर असं वाटतं तरी सारे गम कॉम्पिटिशन मध्ये आलो आणि त्या स्पर्धेला सहा

या राष्ट्रवादीच्या गुंडाला मोका आणि सगळे कायदे लावून सगळे तडीबार करून टाकलेले आहेत आज कुठलाही मोठ्या रस्त्यावर फिरताना दिसत नाही आमच्या बाबा भगिनी रात्री दहा आणि अकरा वाजता सुरा आज या कृष्णानगर भागामध्ये खेडभागामध्ये विमान फिरू शकतात तीन वर्षांपूर्वीच्या अवस्था मध्ये महागावमध्ये मध्ये

त्याचा परिपाक म्हणून आज या सगळ्या कॉलनीमध्ये मध्ये घराच्या बाहेर आयुष्यात चप्पन दिवस भारतीय जनता पार्टीनं सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या गुंडांना तटेबार करून टाकलंय यापुढे साताऱ्यात दहशत चालणार नाही असा इशाराही या जाहीर सभेत देण्यात आला वायझे इंडिया टीव्ही जांब कोरेगाव ही होती आजची महत्वाची बातमी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेन इंडिया टीव्ही ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बिलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा नमस्कार